नमस्कार, Renuka I N B या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हसवंती नवलकथा दिवाळी विशेषांक दोन हजार पंचवीससाठी भय गूढ कथा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. भय गूढ कथा म्हणजे रहस्यमयी किंवा ज्यांनी थोडी भीती वाटेल अशी रोमांचक कथा स्पर्धेचे नियम काय आहेत? कथा भय किंवा गूढ प्रकारातलीच असावी, अनुवाद नसावा, कथा स्वतंत्र किंवा अन्यत्र पूर्वी प्रसिद्ध झालेली नसावी. म्हणजे कथा स्वतंत्र असावी आणि यापूर्वी कुठेही प्रसिद्ध झालेली नसावी. शब्दमर्यादा काय आहे तर दोन हजार शब्द किंवा त्याच्या पुढे. याचा पुरस्कार स्वरूप काय आहे? पहिल्या तीन कथांना अनुक्रमे पाच हजार, तीन हजार आणि दोन हजाराचे बक्षिसं मिळणार आहेत. बक्षिसाला पात्र न ठरलेल्या परंतु वाचनीय कथा दिवाळी अंक दोन हजार पंचवीस मध्ये प्रसिद्ध होतील. कुठे पाठवायच्या आहेत या कथा? तर त्याचा पत्ता, मोबाईल नंबर आणि ईमेल I D हे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. केव्हापर्यंत पाठवायचं आहे तर पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपली भय किंवा गूढ कथा, आपली जर कथा भय किंवा गूढ कथा या प्रकारात बसत असेल तर आपण या स्पर्धेसाठी पाठवू शकतो. स्पर्धेचा निकाल सहभागी लेखकांना योग्य वेळी कळवण्यात येईल. कथा कथा पाठवण्यासाठी पत्ता, मोबाईल नंबर आणि ईमेल I D या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर भय गूढ कथा आपण म्हणतो पण तितकी सोपी नसते लिहायला. भय गूढ कथा किंवा हास्य कथा हे जरा आपल्याला किती सोपं वाटलं तरी हे सोपे प्रकार नाही आहेत, पण कट अगदी शक्य नाही अशातले नाही. तर खूप खूप शुभेच्छा या कथा स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.